जय महाराष्ट्र मित्रांनो, आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निकालावरती महाराष्ट्र राज्यामध्ये उद्धव ठाकरेंचं पहिल्यांदाच निर्विवाद वर्चस्व. एवढी ताकद ग्रामीण भागात नसताना देखील ठाकरेंच्या शिवसेनेने जे यश मिळवलंय याची सध्या संपूर्ण महाराष्ट्रात झाली चर्चा सुरू. उद्धव ठाकरे यांची विजयाचे सगळीकडेच भगवे निशाण. तर राज्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीवरती शंभर ठिकाणी उद्धव ठाकरे यांची शिवसेना सुसाट. मित्रांनो, जाणून घेऊया, सुरुवातीलाच महत्वाची बातमी समोर येते. महाराष्ट्र राज्याच्या जवळजवळ बारा जिल्ह्यांमध्ये उद्धव ठाकरे यांची सत्ता आठ ठिकाणी. काय सांगतोय रेकॉर्ड उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा आजचा कोणकोणत्या भागात कसा मिळाला विजय? मातब्बर मंत्री आमदार खासदारांचा झालाय पराभव, तर भाजप आणि शिंदे सेनेला धुव्वा उडवत ठाकरेंनी ज्या प्रकारे यश मिळवलं हे यश खरंच वाखाणण्याजोगं आणि नेमकं कसं मिळालं यश आपण जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र या यशाची कित्येक वर्षांपासून वाट बघत होता. ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह गेल्याच्या नंतर देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना लढली आणि जिंकली. याचं सध्या शिंदे सेनेला खूप मोठं सोयीस्कर नसताना शिंदे सेनेला मात्र जबरदस्त धक्का बसलाय. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तर काही काही बालेकिल्ल्यामध्ये झिरो झिरो जागा आल्या, त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेने एकवीस पैकी एकवीस जागा जिंकत आपला कब्जा केलाय बऱ्याच ठिकाणी. मित्रांनो, हे यश महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचं मानलं जात आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी हा जबरदस्त विजय मानला जात आहे. नेमक्या कोणकोणत्या भागातून, कोणकोणत्या पंचायत समितीवरती, कोणकोणत्या जिल्हा परिषदेवरती शंभर ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने यश मिळवले ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. राज्याचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या भोवती नेमकं कसं वळतंय मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात आलेली सगळ्यात मोठी घडामोड. सध्या शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा धाराशिव जिल्ह्यामध्ये पहिल्या तीस मिनिटांमध्येच पहिले तीन मोठे विजय, जिल्हा परिषदमध्ये एक, पंचायत समितीमध्ये दोन, तर अशा पाच ठिकाणी धाराशिव जिल्ह्यात ठाकरेंच्या शिवसेनेने आपला जलवा कायम राखला आहे. ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाला मान्यता देत धाराशिवमध्ये मात्र आता ठाकरेंची शिवसेना सुसाट सुटली असून या पाच ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिल्या ठिकाणी भगवा फडकलाय. इथे शिंदे सेनेला एक, भाजपला एक, मात्र एनसीपी राष्ट्रवादी अजित पवार गट यांना दोन, अशा प्रकारे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मान्यता मिळाल्याचं यावरून प्रथम दर्शनी जाणवू लागले मित्रांनो. त्यानंतर पुढची आणि महत्वाची खबरबात ती म्हणजे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमधून छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेला सगळ्यात मोठा खिंडार पडला असून भारतीय जनता पार्टीला छत्रपती संभाजीनगरच्या पंचायत समितीमध्ये एकाही ठिकाणी यश मिळालं नाही, सगळीकडे झिरो भोपळा अशा प्रकारचं यश भाजपला छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळाले. छत्रपती संभाजीनगर हा भाजपचा बालेकिल्ला, भाजपचे नेते म्हणायचे, मात्र शिंदे सेनेला या ठिकाणी जरी चांगलं यश मिळालं असलं तरी भाजपपेक्षा बरं आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ ठिकाणी आपला भगवा झेंडा फडकवला आहे. दोन ठिकाणी जिल्हा परिषद, सात ठिकाणी पंचायत समिती अशा नऊ ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा आपल्याला सगळ्या पाहायला मिळतोय. त्यानंतर लातूरमध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेने आपला जलवा कायम राखला आहे. तिथे दोन ठिकाणी ठाकरेंचा विजय झाला आहे. इकडे मात्र आपण बघायला गेलो परभणीमध्ये परभणी पंचायत समिती जिल्हा परिषदामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा अकरा ठिकाणी विजय, भाजप दोन ठिकाणी, शिंदेसेना चार ठिकाणी, एन सी पी पाच ठिकाणी. तर उद्धव ठाकरे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून सध्या परभणीमध्ये आपणाला असल्याचं या सगळ्यावरून जाणवतंय. चौथा महत्त्वाचा जिल्हा येतोय रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आठ ठिकाणचे निकाल आलेत. त्या आठ ठिकाणच्या निकालावरून सध्या आपल्याला सगळ्यात मोठी खबर बातमी येते ती म्हणजे मित्रांनो, रायगडमध्ये चार ठिकाणी भाजपा, चार ठिकाणी उद्धव ठाकरे शिवसेना, शिंदे गटाला झिरो जागा अशा प्रकारचा निकाल त्या भागातून पहिल्यांदाच आल्यामुळे ठाकरेंचा मात्र तिथे जलवा सुरू झालाय. त्यानंतर मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने चांगलंच खातं खोललं. या भागात शिंदेसेना पंधरा, उद्धव ठाकरेंची शिवसेना नऊ ठिकाणी इथे ठाकरेंचा प्रचंड मोठा विजय झाला. या भागात देखील ठाकरेंचं वर्चस्व सिद्ध नसतानाच या भागात शिंदेसेनेचे मंत्री आमदार, भाजपचे मंत्री आमदार असताना देखील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने चंचू प्रवेश केलाय. मात्र भास्करराव जाधव यांचा मुलगा विक्रांत जाधव देखील इथे प्रचंड मताधिक्याने विजय झाला आहे. हा ठाकरेंच्या शिवसेनेचा खूप मोठा आणि दमदार विजय म्हणावा लागेल. जर पाहायला गेलं तर सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये तब्बल शंभर ठिकाणी आघाडीवरती आहे आणि हा विजय ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे मित्रांनो. परंतु सध्या ही बातमी कोणच दाखवत नाही, परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र महाराष्ट्रामध्ये सुसाट असल्याचं प्रथमदर्शनी पहिल्या निकालावरून सध्या समजतंय. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळे निकाल हाती येतील, परंतु सध्या मात्र पहिल्या दोन तासामध्ये उद्धव ठाकरेंची ही जबरदस्त मुसंडी भाजपला आणि शिंदे सेनेला मात्र प्रचंड घाम फोडू शकते. धन्यवाद.